हा अनुभव कोकणातील आहे. खूप वर्ष अभ्यासिकेत गेली, पण एकही परीक्षा मी पास करू शकलो नव्हतो. नैराश्य येत होतं, पण अभ्यासाशिवाय पर्याय नव्हता. शेवटी माझं नशीब चमकलं आणि मी पोस्टात चिटकलो. मला पहिली पोस्टिंग मिळाली ती कोकणात. मूळचा मी नाशिक जिल्ह्यात वाढलेला आहे, त्यामुळे कोकणाशी तसा माझा काही संबंध नाही. खानदेशात कडक ऊन सोसलेल्या माझ्या शरीराला कोकणातील थंडपणा सुसह्य वाटू लागला. मला खूप आनंद झाला होता की मी एकदाचा कमावता झालो आणि स्वतःच्या पायावर उभा राहिलो. पोस्टिंगच्या दोन दिवस अगोदरच मी त्या गावी पोहोचलो. गाव अगदी सुंदर होतं. नारळाचे झाडं, सुपारीची बाग, डोंगररांगा आणि थोड्या अंतरावर समुद्राची निळसर किनार दिसत होती. कोकणाचं ते नैसर्गिक सौंदर्य माझ्या मनाला भिडलं. पोस्टिंगच्या दोन दिवस आधी पोहोचल्यामुळे मला गावातल्या लोकांशी थोडं मिसळायला वेळ मिळाला. सगळे साधे, मनमिळाव आणि आपलेपणाने बोलणारे होते. सर, तुम्ही इकडेच राहणार का आता? असं विचारत ते लोक आनंद व्यक्त करत होते. माझं क्वार्टर छोटंसं पण अगदी हिरव्यागार झाडांनी वेढलेलं होतं. सकाळी उठल्यावर पक्ष्यांच्या किलबिलाटाने डोळे उघडतील, तर संध्याकाळी समुद्राच्या वाऱ्याने सगळं वातावरण थंडगार होईल, अशी ती जागा. माझा भूताखेतांवर बिलकुल विश्वास नव्हता. तसं म्हणायला माझा असल्या गोष्टींशी कधी संबंध झाला नाही. शहरातल्या फ्लॅट सिस्टीममध्ये वाढलेला मी. भूतं फक्त सिनेमात किंवा लहानपणी नारायण धारपांचे भयसाहित्य वाचलेलं मला आठवतं. त्या व्यतिरिक्त भूतं म्हणजे केवळ एक अंधश्रद्धा असंच माझं मानणं होतं, निदान त्या वेळेपर्यंत तरी. पण कोकणात आल्यावर हे मत हलकेच डळमळू लागलं, कारण रात्रीचं इथलं वातावरण काहीतरी वेगळंच होतं. गाव दिवसा जितकं सुंदर, रंगीबिरंगी आणि गजबजलेलं दिसायचं, तितकंच रात्रीचं गाव अंधारात गूढ आणि संमोहन करणारं भासत असे. क्वार्टरच्या भोवती नारळाची झाडं होती आणि समुद्राच्या वाऱ्याने त्यांच्या पानांचा कडकडणारा आवाज एखाद्या कुजबुजीसारखा वाटायचा. मला गावात आल्याला एक दिवसही पूर्ण झाला नव्हता. मी संध्याकाळी गावात एक रपेट मारण्यासाठी गेलो. गावाच्या मध्येच एक मोठे पिंपळाचे झाड होते आणि त्याच्या भोवती एक दगडी चौथरा बांधलेला होता, ज्यावर गावातील काही जुनी मंडळी आराम करत बसली होती. मला बघून एका म्हाताऱ्या बाबांनी हात देऊन त्यांच्याकडे बोलवले. नवीन पोस्टमास्टर आहेत ना तुम्ही? त्याने विचारलं. हो, मी म्हटलो. मग मुक्काम कुठे? त्यांनी हळू आवाजात विचारलं. मी त्यांच्याजवळ जाऊन बसलो. मुक्काम तर पोस्टाच्या क्वार्टरमध्येच आहे, मी सहज सांगितलं. हे ऐकून त्या म्हाताऱ्याच्या डोळ्यातले भाव क्षणभर बदलले. त्यांनी आजूबाजूला पाहिलं, जणू कोणी ऐकतंय का हे ते बघत होते. मग हळू आवाजात म्हणाले, पोस्टाचं क्वार्टर म्हणजे नारळाच्या बागेजवळच? हो, अगदी तेच, मी उत्तर दिलं. त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र भाव उमटला. बाकी बसलेले गावकरी मात्र गप्पच होते, पण त्यांच्या नजरा माझ्याकडे खिळल्या होत्या. सर, तुम्ही नवीन आहात म्हणून सांगतोय, रात्री उशिरा बाहेर पडू नका. विशेष करून बारा वाजल्यानंतर तर अजिबात नाही. आणि त्या नारळाच्या बागेतल्या पिंपळापाशी जाणं तर टाळाच. मी हसतच विचारलं, <laughs> का बरं, भूत वगैरे आहेत का तिथं? माझा सूर थट्टेचा होता. म्हातारे बाबा मात्र थट्टेत नव्हते. ते अगदी गंभीरपणे म्हणाले, काहीतरी आहे तिथं. अनेकदा रात्री तिथून जाणाऱ्या लोकांना कुजबूज ऐकू आली आहे. कुणाला पावलांचा आवाज, कुणाला बांगडीचा किनकिनाट, आणि एक दोन जण तर अचानक बेपत्ता झाले. दुसऱ्या दिवशी ते समुद्रकिनाऱ्यावर मृत अवस्थेत सापडले. त्यांच्या बोलण्याने अंगावर शहारा आला, पण मी स्वतःला सावरत हसलो. <laughs> अहो, या सगळ्या केवळ अफवा आहेत. मी शहरात मोठा झालोय, मला असलं काही खरं वाटत नाही. माझं वाक्य ऐकल्यावर गावकरी एकमेकांकडे बघून मंदस्मित करत होते. जणू मला अजून अनुभव यायचा आहे हे त्यांना ठाऊक होतं. मी काहीच बोललो नाही. मी गावात नवीन आहे म्हणून मला हे घाबरवत आहेत का, अशी शंका माझ्या मनात येऊन गेली. सर, त्या क्वार्टरमध्ये खूप वाईट घटना घडलेल्या आहेत. हो सर, त्यातले एकाने दीर्घ श्वास घेत म्हटलं. तुम्ही ज्या क्वार्टरमध्ये राहता ना, तिथं आधी एक पोस्टमास्टर बरेच वर्षांपूर्वी राहायचा, अगदी तुमच्यासारखाच. ते पण गावाबाहेरचे होते, साधे प्रामाणिक. सुरुवातीला त्यांनाही सगळं सुरळीत वाटलं, पण काही महिन्यातच त्यांचा स्वभाव बदलला. रात्री ते झोपत नसत, दिवसा गप्प बसत. लोक म्हणतात त्यांना सतत कोणीतरी आवाज देत असे, कोणी दिसत नसतानाही. मी शांतपणे ऐकत होतो. भोवतालचे गावकरी मात्र कसल्या तरी दडपणाखाली गप्प बसले होते. बाबा पुढे म्हणाले, एक दिवस अचानक ते गप्प झाले. सकाळी क्वार्टरमध्ये दरवाजा उघडा होता, पण ते कुठेच नव्हते. दोन दिवसांनी त्यांचा मृतदेह समुद्र किनाऱ्यावर सापडला. डोळे विस्फारलेले, चेहऱ्यावर भीतीचा पगडा, जणू त्यांनी मृत्यूपूर्वी काहीतरी भयंकर पाहिलं होतं. माझ्या अंगावर काटा आला. मी जबरदस्ती हसलो. <laughs> अहो, योगायोग असतील हे सगळे. समुद्र किनाऱ्यावर अपघातही झाला असेल कदाचित. बाबांनी माझ्याकडे एकटक पाहिलं. तुम्ही मानत नाही ते बरं आहे, पण लक्षात ठेवा सर, कोकण सुंदर आहे, पण रात्री त्याचं रूप बदलतं आणि त्या क्वार्टरच्या मागच्या पिंपळाखाली काहीतरी आहे.
मी घाबरलो असं नाही, पण काही अंशी माझ्या हातावर आलेले शहारे मी विसरू शकणार नाही. ही एक चेतावणी होती का? मी त्याकडे दुर्लक्ष केले. मी त्यांचा निरोप घेऊन निघालो आणि क्वार्टरकडे गेलो. लालसर माती, हळुवार वाहणारी समुद्राची दमट हवा मनाला प्रसन्न करत होती. जेवणाची सोय क्वार्टरवर नव्हतीच, त्यामुळे मला बाहेरच एखादी खानावळ शोधावी लागणार होती. रस्त्याच्या कोपऱ्यात एक पडकी झोपडी होती, जिथे खानावळ असे नाव लिहिलेले होते. रस्त्याच्या कोपऱ्यावरची ती पडकी झोपडी खरं तर कुणालाही खानावळ वाटावी अशी नव्हती. झोपडीचे छप्पर नारळाच्या झुडपांनी झाकलेलं होतं. दार अर्धवट तुटलेलं होतं आणि आतून फक्त एक कंदिलाचा फिकट असा प्रकाश बाहेर येत होता. मी क्षणभर थांबलो. इथे खरोखरच लोक जेवायला येत असतील का, असा प्रश्न मनात आला. तरीही पोटाच्या खळखळाटाने मला तिकडे वळवलं. आत पाऊल टाकताच मसाल्याचा वास नाकात घुसला. दोन तीन टेबलं होती आणि मागच्या बाजूला एक बाई जेवण वाढत होती. तीन चार खेडूत आधीच जेवत बसले होते. त्यांनी माझ्याकडे पाहून हळू आवाजात कुजबूज केली. मी बसलो तसा ती बाई पुढे आली. चेहरा सुरकुतलेला, पण डोळ्यात एक विचित्र चमक होती. सर, तुम्ही नवीन असं दिसताय, क्वार्टरमध्ये राहायला आलात का? तिने विचारलं. मी थोडं आश्चर्याने म्हणालो, हो, तुम्हाला कसं कळलं? ती हलकं हसत म्हणाली, <laughs> इथे जो कोणी राहायला येतो ना, त्याचं नाव गावभर दुसऱ्याच दिवशी पसरतं. त्यानंतर तिने माझ्यासमोर भात, आमटी, थोडं माश्यांचे कालवण ठेवलं. जेवायला लागलोच होतो तेव्हा बाजूच्या टेबलावर बसलेला एक म्हातारा खेडूत माझ्याकडे वाकून कुजबुजला, सर, सावध राहा. त्या क्वार्टरच्या मागचं पिंपळ ते साधं झाड नाही. रात्री तिथून आवाज येतो, बांगड्यांचा, पावलांचा आणि कधीकधी रडण्याचाही. मी चिडून हसलो. <laughs> अहो, परत त्याच गोष्टी. तुम्हा लोकांना भूताखेतांशिवाय दुसरं काही काम नाही का? तो माणूस थोडा गप्प झाला, पण त्याचे डोळे घाबरलेले होते. खानावळ चालवणारी बाई मात्र शांतपणे माझ्याकडे पाहत होती. जेवण वाढताना ती हळू आवाजात म्हणाली, रात्री क्वार्टर बाहेर निघू नका, काही आवाज आले तरी. बस एवढं बोलून ती तिच्या कामाला लागली. माझ्या उत्तराची देखील तिने वाट पाहिली नाही. रात्रीच्या नऊ वाजता मी क्वार्टरवर पोहोचलो. तेव्हा आकाशात पूर्ण चंद्र होता. समुद्राच्या वाऱ्याने नारळाच्या झाडांची पानं वेड्यासारखी हलत होती. ती आवाज करत होती, पण मला प्रत्येक वेळी वाटायचं जणू कोणीतरी कुजबुजतंय. क्वार्टर लहानसं होतं, पण आत शांतता होती. दिवसभरच्या गप्पा, गावकऱ्यांची चेतावणी आणि खानावळीतील बाईचे शब्द डोक्यात गुंजत होते. रात्री क्वार्टर बाहेर निघू नका, काहीही आवाज आले तरी. मी मनाशी ठरवलं, मी शहरात वाढलेला, मला या गोष्टींनी घाबरवता येणार नाही. पण तरीही मी दरवाजाला आतून कुलूप लावलं. निवांत झोपू या विचाराने मी पाठ टेकवली. विचाराविचारात कधी माझा डोळा लागला मला समजलेच नाही. अचानक खिडकीत कोणीतरी टकटक केली. मी दचकलो. रात्रीचा साधारण दोन वाजायचा सुमार असावा.
डोळे चोळून उठलो. खिडकीबाहेर पुन्हा टकटक झाली. यावेळी अधिक स्पष्ट. मी हलक्या आवाजात स्वतःशीच पुटपुटलो, कोण असेल एवढ्या रात्री? काळजीने मी हळूच खिडकीजवळ गेलो. पडदा बाजूला केला. चंद्रप्रकाशात बागेचं दृश्य निळसर दिसत होतं. नारळाच्या पानांचा सावलींचा खेळ सुरू होता, पण पिंपळाच्या झाडाखाली काहीतरी हलतंय असं मला जाणवलं. माझा हा भास असेल असा विचार करून मी पुन्हा झोपी गेलो. साधारणतः अर्धा तास झाला असेल. खिडकीवर पुन्हा एकदा टकटक झाली. ह्यावेळी मी त्याच क्षणी खिडकीकडे पाहिलं. खिडकीबाहेर एक स्त्री उभी होती, जी माझ्याकडेच बघत होती. आजही ते दृश्य आठवलं की अंगावर सरकन काटा येतो. खिडकीतून चंद्रप्रकाश सरळ तिच्या चेहऱ्यावर पडत होता. ती स्त्री पांढऱ्या शुभ्र साडीमध्ये होती. साडीवरची किनार चिखलाने माखलेली दिसत होती. तिचे केस विस्कटलेले, चेहऱ्याचा अर्धा भाग सावलीत, पण जे दिसत होतं ते पुरेसं होतं अंगावर काटा आणायला. तिचे डोळे मोठे विस्फारलेले आणि पूर्णपणे पांढरे, बुबुळेच नव्हती. ती हलली सुद्धा नाही, फक्त खिळल्यासारखी माझ्याकडे बघत होती. मी थिजून गेलो. आवाज तर दूर, श्वास घेणंही जड झालं. क्षणभर माझं डोकं सांगत होतं, हे स्वप्न आहे, डोळे मीट, सगळं नाहीसं होईल. पण तेवढ्यात तिने आपली हळकुळी बोटं खिडकीवर आपटायला सुरुवात केली. आवाज जणू थेट कानात शिरत होता. मी घामाघूम झालो. अचानक तिचे ओठ हलले, पण आवाज काही झाला नाही. फक्त त्या ओठांच्या हालचालींनी एक शब्द स्पष्ट झाला,
मी आत येऊ का?
मी झटकन मागे हटलो. नाही नाही, माझ्या तोंडून किंकाळी निघाली. तिचे अस्तित्व खरे होते की केवळ एक भास? नाही, हा भास मुळीच नव्हता, कारण हे दुसऱ्यांदा होत होतं. मग ती स्त्री कोण होती? मी काही कच्च्या गुरुचा चेला नव्हतो. कोणीतरी माझी चेष्टाच करत असलं पाहिजे हे मी समजून चुकलो होतो. माझा घाबरणारा जीव जरा शांत झाला आणि मी एक मोठा श्वास घेऊन दार उघडलं. एक थंडगार वाऱ्याची झुळूक अंगावर आली. शरीरात हुडहुडी भरली होती. मी चालत जाऊन खिडकीपर्यंत गेलो. तिथं कोणी आहे का ते पाहावं म्हणून. खिडकीच्या खाली जमिनीवर गवतात पायाचे ठसे दिसत होते, जे चालत जात त्या पिंपळाच्या झाडाखाली नाहीसे होत होते. मी खिडकीखालच्या त्या ठशांकडे पाहत थिजूनच उभा राहिलो. ओल्या जमिनीतले ठसे अगदी ताजे होते, म्हणजे काही क्षणांपूर्वीच कोणीतरी किंवा काहीतरी तिथे होतं. माझ्या पोटात गोळा आला. मन म्हणत होतं, दार बंद कर, आत जा, झोपून जा. पण पाय मात्र आपोआप त्या पिंपळाकडे वळले.
चंद्रप्रकाशात ते झाड अजूनच भयानक दिसत होतं. झाडाची जाळसर खोडं वेली खाली लोंबत होत्या आणि पानांच्या सावल्यांनी जमीन काळवंडून टाकली होती. जसा मी जवळ गेलो तसा एक विक्षिप्त हसण्याचा आवाज मला ऐकू आला. हा त्याच स्त्रीचा आवाज होता का? मी नजर वर करून त्या झाडावर बघितलं. एका मोठ्या जाळसर फांदीवरती बसली होती. चेहरा पांढरा फटक पडलेला होता. ओठांवर तडे गेलेले होते, ज्यातून रक्त वाहत होते. बटबटीत डोळ्यांनी ती माझ्याकडेच बघून हसत होती. अचानक तिने आपले केस मोकळे सोडले. काळ्या रंगाचे ओलसर केस खाली झेपावत माझ्या चेहऱ्याला जवळजवळ स्पर्श करणार इतके ते खाली आले होते. तिचा चेहरा वाकडा तिकडा वळत होता. हसण्याचा आवाज विक्षिप्त किंकाळ्यात रूपांतरित झाला.
माझं घर घेतलंस, माझं क्वार्टर, माझं आयुष्य.
ती ओरडत होती. मी मागे मागे सरकू लागलो तशी ती त्या फांदीवरून उडी मारून जमिनीवर उभी राहिली. आता तिच्या तावडीतून सुटका नाही, माझं मन मला सांगत होतं. ती अगदी जवळ आली होती. मी जीव मुठीत घेऊन पळायला सुरुवात केली. बाजूला समुद्रकिनारा होता. त्या चंद्रप्रकाशात मी एकटाच समुद्राच्या किनारी पळत होतो. मधूनच मागे वळून बघितलं तर ती स्त्री माझ्या मागे पाठलाग करत होती. तिचा वेग असामान्य होता. ती मध्येच हवेत उड्या घेत होती आणि शेवटी तिने मला गाठलेच. एक असह्य वेदना छातीत जाणवली, जणू कोणीतरी माझं हृदयच ओरबाडून बाहेर काढलं असावं. आणि मग सगळं शांत झालं. जणू मी हवेसोबतच वाहतो इतकं हलकं वाटू लागलं. दुसऱ्या दिवशी सकाळी जाग आली ती त्या किनाऱ्यावरच. मला दिसलं की खूप लोक किनाऱ्यावर गर्दी करत आहेत. मी चालत जाऊन तिथे पाहण्याचा प्रयत्न केला, पण गर्दीमुळे काहीच कळत नव्हतं. तिथे उभ्या असलेल्या एका इसमाला मी विचारलं सुद्धा, काय झालं हो, ही एवढी गर्दी का? त्याचं माझ्याकडे लक्षच नव्हतं. मग मीच गर्दीतून वाट काढत मध्यस्थानी पोहोचलो. तिथे मीच निपचित पडलेला होतो. हे कसं शक्य आहे? मी आजूबाजूच्यांना विचारू लागलो, पण कोणीही माझ्याकडे लक्ष देत नव्हतं. ते लक्ष देत नव्हते की त्यांना माझा आवाजच ऐकू येत नव्हता. मी हादरलो होतो. तीच गावातली काल भेटलेली माणसं बोलत होती. समजावलं होतं हो खूप, पण म्हणे मी शहरातून आलो आहे, माझा यावर विश्वास नाही. चांगला तरुण मुलगा हो, हेकेखोरपणामुळे गेला. म्हणजे मी आता आत्मा झालो होतो तर. तेवढ्यात मला एक ओळखीचा आवाज ऐकू आला. जेवायला ये खानावळीत. त्या ओळखीच्या आवाजाकडे मी वळलो. खानावळीतील तीच बाई. चल, ती हळू आवाजात म्हणाली. तुला खूप प्रश्न आहेत ना? माझं शरीर जरी हलकं झाल्यासारखं वाटत होतं तरी मी पाय ओढत ओढत तिच्या मागे चालू लागलो. आजूबाजूचे लोक, समुद्र, गाव सगळं धूसर होत चाललं होतं. फक्त तिच्या पाठीमागे जाणारा एकच मार्ग मला दिसत होता. खानावळीत आज कालसारखीच ती खेळूत लोकं बसली होती. तिने माझे पान मला दिले आणि मी त्यांच्याच रांगेत जाऊन बसलो. ते सर्वजण माझ्याकडेच बघत होते.
हे तुझ्या आधीचे लोक आहेत जे त्या क्वार्टरमध्ये रात्री थांबले होते, ती बाई म्हटली. म्हणजे हेही मृत होते तर? तुझं पूर्ण आयुष्य जगल्याशिवाय तुला मुक्ती मिळणार नाही. तू शरीर सोडलं आहेस, पण आत्मा अजून जिवंत आहे. हा एक अपघात होता. तुझं खरं मृत्यू वर्ष आल्याशिवाय तुला मुक्ती नाही. तुला भूक लागली तर इथे येत जा. हे लोकसुद्धा येतात. देव ना करो यात अजून कुणाची भर पडो. ती बोलायची थांबली होती. मी गुमान एक एक घास खायला सुरुवात केली. लांबून काही लहान मुलं खेळत तिथे आली होती. त्यांचं बोलणं माझ्या कानी पडलं. ए ती बघ, वेडीबाई आजही कावळ्यांना जेवू घालते. माझ्या काळजात धस्स झालं. मित्रांनो, तुम्हाला ही Bhayakatha आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या अघोरी Bhayakatha या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.